निष्काम कर्मयोगे परमात्मरूप व्हावे, गीतात रंग भरुनी गीता तरंग गावे, गीता तरंग, गीता तरंग, गीता तरंग.
आधी कर्मयोग आणि त्यानंतर ज्ञानयोग यांचा उपदेश भगवंतांनी केल्यावर मुळातच गोंधळलेल्या अर्जुनाला अधिकच संभ्रम पडला की कर्म आणि ज्ञान यापैकी अधिक श्रेष्ठ कोणतं? कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग यांच्यापैकी कोणत्या मार्गावरून चालावं? मोक्षप्राप्तीचा अधिक जवळचा मार्ग कोणता? तेव्हा भगवंत सांगतात की मी पूर्वी सांगितलेला कर्मयोग आणि नंतरचा ज्ञानयोग हे वेगवेगळे परस्पर विरुद्ध आहेत असं म्हणणं हा निव्वळ बालिशपणा ठरेल. यापैकी कोणताही मार्ग आचरला तरी माझी प्राप्ती होतेच. तरीसुद्धा यापैकी श्रेष्ठ कोणता असं तू विचारशील तर निष्काम बुद्धीने केलेलं कर्म हेच कर्मसन्यासापेक्षा म्हणजे संपूर्ण कर्मच टाकून देण्यापेक्षा श्रेष्ठ आहे असं मी म्हणेन. संपूर्ण कर्मसन्यास हा आचरण करायला अत्यंत अवघड आहे. त्या मार्गाने परब्रह्माची प्राप्ती होणं कठीण आहे. त्या मानाने निष्काम कर्मयोग सोपा आहे. जो मनुष्य कोणाचा द्वेष करीत नाही, कशाची आत्यंतिक इच्छा धरत नाही आणि ज्याला कोणत्याही वासना स्पर्श करत नाहीत असा कर्मयोगी हाच खरा संन्यासी मानला पाहिजे. असा कर्मयोगी लवकरच परब्रह्माच्या प्राप्तीचा अधिकारी होतो. कर्म आणि त्याचं फळ आपण ईश्वराला अर्पण करत आहोत अशा बुद्धीने केलेलं कर्म हे मनुष्याला कधीच पापाच्या खाईत लोटत नाही. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, हाच त्या कर्मयोग्याचा मनोभाव असतो. पाण्यात राहूनही अलिप्त राहणाऱ्या कमळाच्या पानाप्रमाणे तो मनुष्य पापमुक्त राहतो. इतकंच नव्हे तर हातून घडणाऱ्या पुण्यकर्मांमुळे त्याच्या पूर्वजन्मांमधली पापही धुतली जातात. सुख प्राप्त झाला असताना आनंदाचा अतिरेक आणि दुःख वाट्याला आलेलं असताना शोकाचा कडेलोट अशी स्थिती होऊ न देता सगळ्या उपभोगांचा मनाने त्याग करून कामक्रोधादी सहा शत्रूंना बाजूला ठेवून आणि भगवंतावर अनन्य निष्ठा ठेवून समवृत्तीने जो आपलं नियतकर्म करत राहतो तोच खरं तर या जगाच्या व्यवहारात वावरत असताना मुक्त अवस्थेचा अनुभव घेतो.
अशा मनुष्याचं सगळं अज्ञान त्या कर्मसन्यासामुळे हळूहळू नाहीसे होतं आणि सूर्यासारखं तेजस्वी असणारं ब्रह्मज्ञान त्याच्या अंतःकरणात प्रकट होतं.
कर्मयोग संन्यास यातला, कर्मयोग संन्यास यातला, अभेद घे जाणुनी नसावा संभ्रम तुझे या मनी, नसावा संभ्रम तुझे या मनी. कर्मयोग संन्यास यातला, अभेद घे जाणुनी नसावा संभ्रम तुझे या मनी, नसावा संभ्रम तुझे या मनी. कपट द्यूतन पांचालीचा स्मरतो का अपमान, त्यावेळी जे बसले होते खाली घालून मान. कर्मयोगी हो आज तयाला, कर्मयोगी हो आज तयाला, योग्य दंड देऊनी नसावा संभ्रम तुझे या मनी, नसावा संभ्रम तुझे या मनी. क्षत्रिय वंशी राजपुत्र तू क्षात्रधर्म अनुसर, सद्धर्माच्या रक्षणार्थ घे शस्त्र करी सत्वर. कशास चिंता परिणामांची, कशास चिंता परिणामांची, लढता रणांगणी नसावा संभ्रम तुझे या मनी, नसावा संभ्रम तुझे या मनी. गतकालाची खंत नसे ना भविष्यास घाबरे, विकल्प संकल्पाचा लेशन अंतरी ज्याच्या उरे. चैतन्याशी समरस होई, चैतन्याशी समरस होई, मेरू परी राहुनी नसावा संभ्रम तुझिया मनी, नसावा संभ्रम तुझिया मनी. लौकिक अर्थे कर्मे करीती परी नसे वासना, यश मिळताही नसे जयांच्या मनी अहं भावना. शाश्वत ज्ञाने भरते अंतर, शाश्वत ज्ञाने भरते अंतर, गुरु कृपा लाभुनी नसावा संभ्रम तुझिया मनी, नसावा संभ्रम तुझिया मनी. नवद्वार देही वसतो जो आत्मा राम हृदी, चित्तवृत्ती अंतर्मुख करुनी रंगती आत्मपदी. संन्यासी ते खरे योगी, संन्यासी ते खरे योगी, जरी रत कर्माचरणी नसावा संभ्रम तुझिया मनी, नसावा संभ्रम तुझिया मनी. इंद्रिय विषयी सुखाभास परी दुःखाचे मूळ ते, त्या पंकातच सौख्य मानती अज्ञानी जीवते. कर्मबंधनी होती बद्ध, कर्मबंधनी होती बद्ध, परियोगी मुक्त त्यातुनी नसावा संभ्रम तुझिया मनी, नसावा संभ्रम तुझिया मनी. प्राण अपाना सह चित्ताला चिदाकाशी वळविती, मन बुद्धी इंद्रिये तयांची तेथ विलीन होती. विगत स्पृहतो ब्रह्मरूप हो, विगत स्पृहतो ब्रह्मरूप हो, देहधारी राहुनी नसावा संभ्रम तुझिया मनी, नसावा संभ्रम तुझिया मनी.
कर्मयोग संन्यास यातला, कर्मयोग संन्यास यातला अभेद घे जाणुनी नसावा संभ्रम तुझे या मनी, नसावा संभ्रम तुझे या मनी, नसावा संभ्रम तुझे या मनी.